अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना एकही जागा मिळणार नाही त्यांनी पैशाच्या थैल्या वाटू द्या टेम्पो भरून माल आणू द्या अन्य काही गोष्टी दहशत छोटे गुन्हे हा पोलिसांचा वापर गुंडगिरी काही करू द्या गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांकडून नरेंद्र मोदीने पैसे घेतले साडेपाचशे कोटी रुपये गोमांस बीफ बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांनी भारतीय जनता पक्षाला पैसे दिले हे रेकॉर्डवरती आहे मी काय माझी स्वतःची माहिती सांगत नाही हे रेकॉर्डवर साडेपाचशे कोटी रुपये बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनी एका बाजूला तुम्ही गोवाहून हत्याबंदी विरुद्ध लोकांचं मॉब लिंचिंग करायचं हा गोंधळ घालायचा गोमाता गोमाता करायचं आणि त्याच पद्धतीनं तुम्ही गोमाता कापणाऱ्या कत्तलखान्यांकडून पैसे घ्यायचे ढोंग नाही तर काय डॅमेज कंट्रोल कुठे कुठे करणार तुला डॅमेज कंट्रोल करण्यासाठी काहीतरी असावं लागतं ना स्वतःच जी शिवसेना तुम्ही मोदी आणि अमित शहाच्या मदतीने चोरली आहे धनुष्यबाण चोरलाय त्याच्या मागे लोकांनी का उभं राहावं आणि विशेषतः नाशिक सारख्या ठिकाणी महाराष्ट्रात मी वारंवार सांगतो अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना एकही जागा मिळणार नाही त्यांनी पैशाच्या थैल्या वाटू द्या टेम्पो भरून माल आणू द्या अन्य काही गोष्टी दहशत गुन्हे पोलिसांचा वापर गुंडगिरी काही करू द्या दे? लोक त्यांना मतदान देणार नाही नरेंद्र मोदींनी तर ठाणच मांडलंय अमित शाह सारखे येऊन जाऊन आहेत याचा काही परिणाम महाराष्ट्रावर होणार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी किमान पस्तीत जागा जिंकते किमान मान मी पुढलं सांगत नाही या क्षणी परिस्थिती अशी आहे की किमान पस्तीत जागा महाविकास आघाडी या महाराष्ट्रात जिंकते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते हे अगदी मनापासून तन मन धन एकत्र करून काम करत असं मला समोर दिसत नाही अजिबात समोर दिसत नाही अजित पवारांच्या बाबतीत म्हणाल ते त्यांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपलेल्या आहेत ते आता मोकळे झाले हा हे दुसरे जे आहेत मुख्यमंत्री त्यांची धावपळ सुरू आहे पण त्यांची ही अखेरची फडफड आहे त्याच्यामुळे तुमचा जो शब्द आहे डॅमेज कंट्रोल मुळात काय ते डॅमेज व्हायला शिल्लक काय त्यांच्याकडे डॅमेज व्हायला काहीतरी स्ट्रक्चर असावं लागतं ना काहीच नाही पक्ष उमेदवार आले मत पडतात पैसे देऊन काल आपण आठशे कोटी रुपये घोटाळ्याबद्दल बोलला होता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निर्देश केले होते मात्र नाशिक मध्ये काही नेते यामध्ये सहभागी आहेत का आणि नेमका कशा प्रकारचा अभिप्राय मी चौदा तारखेला त्याच्याविषयी मुंबई मध्ये पुराव्यासह ही माहिती सगळी समोर आणणारच आहे कदाचित ता पंधरा तारखेला मी उद्धव ठाकरे साहेबांबरोबर परत नाशिक लागेल तेव्हा हा साधारण आठशे ते नऊशे कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिका विकास मंत्रालय एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली इकडले काही स्थानिक पुढारी त्यांच्या मर्जीतले बिल्डर या सगळ्यांनी मिळून आठशे ते नऊशे कोटी रुपयांची लूट कशी केली त्यात कोण सहभाग या त्या लाभार्थी कोण आहेत हे उघड करावंच लागेल अशा प्रकारे जनतेच्या पैशाची लूट जर कोणी करत असेल आणि नरेंद्र मोदी डोळ्याला पट्टे बांधून बसणार असते तुम्हाला मला त्यांना दाखवावं लागेल की तुम्ही खोटा डाय आणि कुठे आयडी आणि सीबीआय हा मला प्रश्न त्यांना विचारायचा आठशे आणि नऊशे कोटी नाशिक महानगरपालिकेची लूट कर आणि शेतकरी ना बिल्डरांना हे पैसे मिळाले भूसंपादनाच्या नावाने बिल्डर कसे शेतकरी झाले अचानक काही बिल्डर त्यांना कसे शेतकरी बनवून पैसे दिले हे या भूसंपादन घोटाळ्यातलं मोठं सूत्र आहे नंदुरबार महाविकास आघाडीने काँग्रेसचा गड राहिला इंदिरा गांधी त्यांच्या प्रचाराची सुरुवात वर्षानुवर्ष नंदुरबार नंदुरबार मधून करत आलेले या वेळेला प्रियंका गांधी आले आणि तेथे परिवर्तन होत आहे नंदुरबार धुळे जळगाव रावेर दिंडोरी नाशिक असे सर्व मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रातले महाविकास आघाडी जिंकते आरोप मी आज करत नाही तर त्यांचं बँकेची खाती यादी आलेली आहे निवडणूक संदर्भातली त्याच्यामध्ये गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांकडून नरेंद्र मोदींनी पैसे घेतले साडेपाचशे कोटी रुपये गोमांस बीफ बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांनी भारतीय जनता पक्षाला पैसे दिले हे रेकॉर्डवरती आहे मी काय माझी स्वतःची माहिती सांगत नाही हे रेकॉर्डवर रे, साडेपाचशे कोटी रुपये बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनी एका बाजूला तुम्ही गो हत्याबंदी विरुद्ध लोकांचं मॉब लिंचिंग करायचं हा गोंधळ घालायचा गोमाता गोमाता करायचं आणि त्याच पद्धतीनं तुम्ही गोमाता कापणाऱ्या कत्तलखान्यांकडून पैसे घ्यायचे ठोंग नाही तर काय आहे ना फार गाजला होता काळू बाळूचा तमाशा या महाराष्ट्रातली एक सांस्कृतिक ताकद होती त्याने या देशा महाराष्ट्रामध्ये काळू बाळूंनी एकत्र येऊन फार मोठ जागृती आणि सामाजिक सुधारणा केली होती लोकांना जागा केलं होतं आंधळ दळ शाहीर साबळ्यांचं आणि काळू बाळू यांचा तमाशा आज हे बावनकुळे वगैरे लोक आहेत त्यांचा महाराष्ट्राच्या संस्कृतीशी काही संबंधच राहिलेला नाही म्हणून त्यांना काळू बाळू कोणी माहीत नाहीत अभ्यास करा म्हणाव आणि मग बोला हा तमाशा जरी असला बरं का तरी या तमाशाची जी डफावर थाप पडली आहे ती तुमच्या काळाखाली पडली अरविंद केजरीवाल यांनी असं पुढचे पंतप्रधान अमित शहा त्याचं कारण असं आहे की नरेंद्र मोदीने एक नियम केलाय पंच्याहत्तर वर्ष ज्यांना झाले त्यांनी राजकारणात राहायचं नाही सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदींना पंच्याहत्तर वर्ष होत आहेत त्याच्यामुळे नरेंद्र मोदींनी त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना दूर व्हावं लागतं ही पुढली गोष्ट पण त्याच्या आधी मी म्हणतो चार जूनला नरेंद्र मोदी निवडणूक हरतायत तेव्हा अमित शाह नरेंद्र मोदी यांनी किती प्रयत्न केले तरी ते, ते सत्तेवरच येणार नाही साहेब देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की युतीची सत्ता आल्यापासून एकोणीसशे नव्याण्णव मुख्यमंत्री स्वप्न आम्हाला स्वप्न पडत नाही अजिबात नाही आम्ही स्वप्नात कधी जगत नाही आमची जी स्वप्न आहेत ती राष्ट्रहित आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आहे तुमची स्वप्न जी तुम्ही अचानक तुम्हाला जो काय स्वप्नातला आधार झाला होता तो आता हळूहळू दूर व्हायला सुरुवात झालेली आहे चला थँक्यू असं देखील नारायण राणे मुख्यमंत्री पदापासून दूर करण्यासाठी सोय केली देवेंद्र फडणवीस म्हणाले की नारायण ना मुख्यमंत्री पदापासून दूर करण्यासाठी सोय केली उद्धव ठाकरे फडणवीस घेऊन नारायण राणे मुख्यमंत्री होते ते निवडणूक हारले त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप युती निवडणूक हारले मुख्यमंत्री असताना हे फडणवीस माहीत नाहीये अत्यंत कच्च मडक आहे ते राजकारणात अत्यंत कच्च मडक कॉपी करून पास झालेले कोर असतात ना बरं का त्यांनाही डॉक्टर कि वगैरे करता येत नाही ऑपरेशन पेशंट मरतात टेबलावरच पेशंट मरतात टेबलावर त्या प्रकारचे फडणवीस आहे नारायण राणे यांना बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं शिवसेना प्रमुखांनी उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना पाठिंबा दिला होता मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढलो आणि निवडणुका हारलो हे फडणवीस यांना माहीत नसेल कारण फडणवीस तेव्हा फार राजकारणात नव्हते बोलताना टीका की मोदींना आणि मुस्लिमांचा फतवा जो काढलं जात आहे त्याबद्दल बोलतात राज ठाकरे होतं का काय तुम्ही ठरवा मी कोणाला काय फतवा म्हणजे कसला फतवा असतो आम्ही पण सांगतो ना आम्ही सुद्धा हा आमचा फतवाच आहे या देशातल्या राष्ट्रभक्तांनी देश वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी इंडिया आघाडीला आणि महाविकास मतदान करावं हा फतवा समजा तुम्ही असं जर फतवा कुणी काढत असेल की देश वाचवण्यासाठी स्वातंत्र्य वाचवण्यासाठी लोकशाही संविधान वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे हा फतवा कसा का असू शकतो कळतं का त्यांना उद्धव ठाकरेंचा कसा दौरा राहणार आहे प्रशाचा आणि महाविकास आघाडीचे माननीय उद्धवजी पंधरा तारखेला नाशिकमध्ये येत आहेत गोल्फ क्लब त्यांची सभा आहे आणि ती सभा विराट सभा एवढंच मी सांगतो